ह्याचा तर चेस कटिंग होतील उद्या.
टकल्या टकल्या.
नाचा नाचा. गुड मॉर्निंग गाईस, तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहो कारल्याला. तर आमचे नानाच्या पोऱ्याचं चेस कापायचा ती. तर आम्ही आता बघू, आता तयार चाललो आहो मी. तयारी कतपर्यंत होईल बघू. मग बस पीस आले का बघू चौकान. बँड पण आणायला जायचं आहे न. बघूया आज काय किती मजा येत आहे. एकविरेला वन नाईट आहे. आज जाऊनशी स्टे आहे, उद्या सगळा प्रोग्राम आहे केस वगैरे काढायचा. तर चला निघूया. गाईज, आता आमची सगळी तयारी होईल. बँडवाले पोरा वगैरे सगळे आयल्या. सामान वगैरे सगळं बघा पाठी आमच्या आजी मंगारी बघा तुम्ही, सामान वगैरे सगळा तयार आहे. आता आम्ही निघताव एकविरा जावाला. आमचा ड्रायव्हर बघा सगळा सामान विमान नेत आहे गाडीवर. बरोबर आहे. तर मित्रांनो, आमचे आता बस आले, आता हार घातले, आता नारळ फोडू आणि आपली जर्नी स्टार्ट करू. जास्ती नाही, आपल्याला 1 ते पाऊण तास लागेल एकविरेला पोचायला. चला कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. ह्याचा तर चेस कटिंग होतील उद्या.
टकल्या टकल्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती एकविरा माते की येळकोट येळकोट आयलो.
समोसा वाला, ए समोसा वाला, दो पार्सल. नाश्ता बघा तुम्ही, वडापाव. मित्रांनो, आम्ही आता घाटान पोचले आहो. घाटान बापदेवाला नारळ फोडताव. तर बघा. ये ये डेमो खाली बेस.
खाली बस.
एकविरा माते की.
तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, आम्ही आता एकविरेला पोचलो आहे. तर ह्यो हा बंगलो आहे, हे बंगल्यावर आम्ही आज स्टे करणार आहोत. तर बघा, चला व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आता बघू आपण फ्रेश होऊ आणि फ्रेश झालो का बघू देवलान जायचा प्रयत्न करू. चला लवकरात लवकर फ्रेश होऊया. त्याच्या आधी तुम्हाला आतमधलं सगळं दाखवतो कसं आहे काय आहे. चला कंटिन्यू राहा. तर गाईस, अर्ध्या तासानंतर पहिली कमानी आली, दुसरी कमानी, सॉरी, दुसरी कमानी आली. आता बघू अजून वरती जावायचं आहे. तर आम्हाला इथं मंदिर भेटलंय.
येतं येतं.
हे बघा, आतमध्ये मंदिर आहे एकविराईचा. चला बघू अजून आपल्याला कधी टाइम लागतंय वरती चढायला. पूर्ण अंधार आहे आणि पब्लिक तर अजिबात नाही, पूर्ण खाली आहे एकविरा. गुरुवार आहे ना आज म्हणून. तर चला कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, यांना मी शिंगला का पायथ्याशी पाय भरू, यावी म्हणा जबरदस्ती वरती चालवले. बघा कैसा रस्ता आहे तो, गाड्या जाताना वरती अर्धवट ते रस्त्याशी चालले. पूर्ण म्हणजे पूर्ण कालोख आहे ना, पाय पण जाम दुखतात. तरी चला बघू अजून आपल्याला तरी पण 10-15 मिनटं जास्तच लागतील.
ही पांढरा तो ए पांढरा शर्टवाला माणूस, अरे पांढरा शर्टवाला माणूस,
तर ऐसा म्हणजे कालोख आहे ना का भीती वाटते जाम.
तो माणूस आम्हाला भूत वाटला.
तुम्ही बघशाल ना तर तुम्हाला पण भीती वाटेल.
हा, हे बघ, ह्यो दिलंय दिलंय बघ बघ, ससा बिसा दिसायला असं दिलंय बॅनर.
तर चला कंटिन्यू राहा. आता आपण डायरेक्ट वरती भेटू पाच पावरी मंदिराशी.
ह्यो दाखव, ह्यो दाखव ससा बिसा.
तुझे पांडवांजू
नाचा नाचा. टा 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 टर टांग. ओ, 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 ओ. तर मित्रांनो, मी आता पार्किंगमधून सीड्यांवर इंटर हो. आता फक्त 10 मिनटं जास्तीत जास्त चढायला वरती. कोण पब्लिक नाही म्हणून आम्ही पटकन वरती आलो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. 8ला आता देऊळ बंद होणार आहे गाईस. तर हे सगळं पळत चालल्यान, तर यांच्याबरोबर मी पण पळत चाललो. पाच पायरीचं मंदिर तर बंद होते. तर बघू वरचं दर्शन भेटतंय का. माईला मना मंगारे ठेवले. अरे बैल कैसा हाकिलतान तैसा हाकिलतान एकमेकांना. <laughs> तर मित्रांनो, फायनली आम्ही वरती पोहोचलो ना. आता या चप्पल फिरतो. तर मला या शेंगला वरती रस्त्यान खबर तर देऊळ बंद करतो. आम्ही धावत धावत आलो त्यान आम्ही एकदम म्हणजे एकदम खलास होईल्या. अवतारा बघा आमची. तरी देऊळ अजून चालू आहे. लास्ट लास्ट 9 वाजेपर्यंत मंदिर खुल्लं असतं. कोणी पण घाई नका करू. आमच्यासारखी तुम्ही जर घाई केली खलास होशाल. पाणी पाहिजे, पण पहिला माऊलीचं दर्शन घेऊ, नंतर पाणी पिऊ. चला कंटिन्यू राहा. जेवायला या. हे बघा, ब्लॉगर घसारले जेवायला. गुरुवार आहे ना, चिकन खात आहे.
रातचं वाजल्यान 12 न यो यारा देवस्थान ठिकाणी बँड वाजवत आहे. आजूबाजूवाल्या कंप्लेंट करतील, पोलीस येतील पोलीस.
काही नाही, नाचता नीट आहे मला.
हे जा, एरिया.
नाचता ठिकाणी एकविरी लायलेस नाचता माहितीये का?
ए एरिया बस काय दारू बिरू पीत बेसलेस.
हेला हे दारू नाही, हेला आहे.
दारू आहे दारू. 12 वाजल्यान नाही नाचता नाही. इजा काय चाललंय बघ.
काहीतरी पाहिजे ना आहे का झोपा करायला लागल्या.
तू का 5 वाजेपर्यंत रांगोलीच करीत बसणार, मेहंदीच करीत बसणार आज?
मग 5 वाजेपर्यंत का 4 वाजेपर्यंत करायची.
तर मित्रांनो, आपण हा ब्लॉग इथेच एंड करूया. आणि ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या पार्टमध्ये. उद्या बघा तुम्ही काय काय होतंय. तर चला, बाय बाय.